घरचा वैद्य आणि घरचा तंत्र त्याच्यात आपले एक झाड भेटलेलं आहे हे झाड शुगरसाठी पाच दिवसात तुमची शुगर सातशे जरी शुगर असते तरी नॉर्मल होते असं झाड आपल्याला गोसर म्हणून मला पण आनंद आला की झाड आपल्या एक डोक्या इतकं झाड झालेलं आहे एक दोन वर्षाचं झाड जुनं तर ह्या झाडाची ती वळ करून घ्या पानं कशी आहेत फुलं कशी आहेत बघा फुलं बघा अशा प्रकारे आहेत बघा कळ्या आहेत शेंगा ह्याला लागेल तसे छोट्या छोट्या बघा शेंगा लागते त्याला तर ह्या झाडाचं नाव आहे तरवट तर हे तरवटाची एक जात आहे तर ह्याला काय करायचं मित्रांनो असे तुम्हाला ह्याचे दाखवित तुम्हाला काय करायचं असे पाच पानं घ्यायचे रोज सकाळी आमुष्यापुटी तुम्हाला पाच पानं स्वच्छ पाण्यानं देऊन मिठाच्या पाण्यानं चावून चावून खायचे आणि अर्धा तास काहीच खायचं नाही तुमची पाच दिवसात शुगर नॉर्मल होती सहाव्या दिवशी पानं खायची नाहीत कृपा करून का तुमची शुगर डाऊन होऊ शकते आणि एकदम माणसाला चक्कर येईल इतकी ते सातशे जरी शुगर असली तरी एकशे पाच एकशे दहा जेवढी शरीराच्या वजनामानानं वयाच्या मानानं की ही वनस्पती ठरवली होती की ह्या शरीरात किती शुगर पाहिजे तेवढी शुगर फुटी ही शुगरसाठी मी बऱ्याच शंभर लोकांना ह्याचा वापर केलेला आहे दुसरी गोष्ट सांगायची जी। म्हणजे ही आदिवासी भागातील जनजाती लोक काय करायचे जंगलात जाताना या पानाचे डाळे तर काय करायचे मित्रांनो असे डाळे घ्यायचे ना असे कंबरला बांधून जंगलात जायचे काय होतं सरपटणारे प्राणी तुमच्या पैसे येत नाहीत विनाकारण हल्ला करीत नाहीत एवढा ह्या वनस्पतीचा कास मरता म्हणतात रान तरवट म्हणतात असा एवढा पालाचा उपयोग आहे वाळलेले पानं जरी असले तरी तुम्ही चावून खाल्ले तरी एकदम शुगर व रामबाण काम करतात मी बऱ्याच लोकांनी सांगितलं काही लोकांनी व्हिडिओ परत टाका म्हणतात आम्हाला झाड कळालं नाही म्हणून झाड आज आपल्याला मोठं दिसलंय म्हणून आपण इथे एक व्हिडिओ बनवतोय याला रान तरवट म्हणते अशी एक जात आहे तरवटाची शुगरसाठी तुम्ही वापरा ह्याचा उपयोग करा ही ह्याच्यातून एक दुसरी एक जात आहे मोठ्या पानाची भेटते जरा ही आपली छोट्या पानाची भेटले प्रत्येक वनस्पतीमध्ये चार जाती असतात मित्रांनो ही ध्यानात ठेवा आणि ती वळकायच्या साध्या कशा असतात ही म नराचं झाड असलं शेंगा कमी लागतात फळं कमी लागतात आणि पानं बारीक असतात मादीचं जर असलं पानं मोठे असतात आणि शेंगा जास्त लागतात त्याच्या बघा इथं शेंगा ह्याला कमी लागवड आहे आणि मादीला शेंगा जास्त लागतात म्हणून प्रत्येक वनस्पतीत औषध घेताना ना नरानं मादीचं झाड घ्यायचं आणि मादीनं नराचं झाड असं उलटं जर घेतलं रिझल्ट त्याचा अजून एक दहा पट जास्त येतो प्रत्येक माणसाला त्याचपैकी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा जे कल्याणाच्या कामासाठी म्हणून शुगरचे पेशंट भरपूर वाढाले आहेत परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो चला राम राम